नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. मला ती भेटली भाग एक. वातावरण ढगाळ होते. काळेकुट्ट आभाळ भरून आले होते. कधीही मुसळधार पाऊस सुरू होईल असे वाटत होते. आणि अचानक सोसाट्याचा वारा सुटला. इतका की हवेचा वेग इतका होता की हवेसोबत उडणाऱ्या मातीचे कण डोळ्यात जाऊ लागले. समोरचे काहीही दिसत नव्हते. आजूबाजूला सर्व शांतता होती. रस्त्यावरील वर्दळ कमी झाली होती. कानात आवाज फक्त घोंघवणाऱ्या वाऱ्याचा येत होता. एखाद्या वादळाच्या आधीची शांतता जशी मनात बेचैन करते, अगदी तसंच वाटत होते. चेतनाचे मन थाऱ्यावर नव्हते. आज ऑफिसात शिंदे सरांच्या रिटायरमेंटचा कार्यक्रम असल्यामुळे ऑफिस पाचऐवजी सात वाजता सुटले होते. तसेच तिने अगोदरच घरी सांगितले होते. त्यानंतर सायंकाळपासून पावसाचे वातावरण दिसू आले. तसं तिने सारा आणि आईलाही फोन करून कळवले होते. पावसामुळे कदाचित रिक्षा उशिरा मिळेल, म्हणून घरी यायला रोजपेक्षा जास्तच उशीर होईलच मला. तुम्ही दोघीही काळजी करू नका, मी व्यवस्थित येईल. ऑफिसमध्ये ज्यांच्याकडे गाड्या होत्या ते पटापट निघून गेले. चेतनासोबत जाणाऱ्या पाटील मॅडमही त्यांच्याकडे मुलगी जावई आल्यामुळे दोन दिवसांपासून रजेवर होत्या. त्यातच नेमके आजच प्रसादला म्हणजे चेतनाच्या नवऱ्याला ऑफिसच्या कामासाठी दोन दिवसांसाठी बाहेरगावी पाठवले होते. म्हणून आज चेतनाला रिक्षाने घरी जावे लागणार होते. ती स्वतःपेक्षा जास्त घरी असलेल्या आपल्या सहा वर्षाची मुलगी सारा आणि तिच्या सासूबाईंची काळजी वाटत होती. साराला विजांच्या आवाजांची प्रचंड भीती वाटते. आई आठवणीने सर्व खिडक्या दरवाजे बंद करतील तर बरं, याच विचारात ती रिक्षा स्टँडपर्यंत कधी येऊन पोहोचली हे तिलाही कळले नाही. आजूबाजू आजूबाजूला एकही रिक्षा दिसत नव्हती. रस्ता पूर्णपणे ओस पडलेला होता. चेतनाने आपल्या हातातील घड्याळाकडे पाहिले तर साडेसात वाजले होते. म्हणून तिला तेवढे काही वाटले नाही. येईलच एखादी रिक्षा म्हणून ती वाट पाहत होती. वेळ तशी काही जास्त नव्हती झालेली, पण पावसाच्या वातावरणामुळे रस्ता जरा सामसूम झाला होता. तेवढ्यात समोरून एक रिक्षा येताना दिसली. चेतनाला जरा हायसे वाटले. तिने हातात तिने हात दिला, पण ती रिक्षा न थांबता सरळ निघून गेली. अशा दोन तीन रिक्षा गेल्या, पण एकही रिकामी रिक्षा नाही भेटली. अशातच आठ वाजले, साडेआठ वाजले आणि तुरळक पावसाच्या सरी सुद्धा बरसू लागल्या. बाजूलाच असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये चेतनाने आसरा घेतला. अजूनही एकही रिक्षा येताना दिसत न नव्हती. खरं तर आता तिला थोडी भीती वाटत होती. एक तास झाला, एकही रिक्षा आली नाही. नाहीच भेटली तर मी घरी कशी जाणार? पायी जाणं तर शक्य नव्हते, कारण घर तीन चार किलोमीटर अंतरावर होते.
एक काम करते, प्रसादला फोन करते, ते नक्कीच कोणाला तरी पाठवतील मला घ्यायला. या विचारात तिने पर्समधून मोबाईल काढला. पाहिले तर चार्जिंगच संपल्यामुळे मोबाईल कधी बंद पडला हे तिच्या लक्षात आले नाही. तिने कपाळावर हात मारला. अरे देवा, आता काय करू? प्रसाद, आई मला फोन करत असतील, काळजी वाटत असेल त्यांना माझी. आणि आता मी तर मदत कशी घेऊ कोणाची? हे सर्व आजच व्हायचं होतं का? काय करावे या विचारात चेतना रस्त्याच्या मधोमध गेली. लांबपर्यंत पाहूनही एकही रिक्षा किंवा गाडी काहीही येताना दिसत नव्हती. घड्याळात पाहिले तर साडेनऊ वाजले होते. पावसाची सारखी रिपरिप चालूच होती. वाराही तसाच सुसाट होता. चेतना आतापर्यंत पूर्णपणे भिजली होती. हळूहळू तिची हिंमत खचत होती आणि तिच्या डोळ्यात पाणीही आले होते. एवढ्या मोठ्या सामसूम रोडवर ती एकटीच होती. संपूर्ण रोडवर जेव्हा तिने नजर टाकली, तिच्या अंगावर काटा उभा राहिला. ती धावतच परत त्या पत्र्याच्या शेडमध्ये जाऊन उभी राहिली. अचानक विजांचा कडकडाट झाला. चेतना खूप घाबरली. अगदी तशाच विजेच्या आवेगाने एक रिक्षा समोर रस्त्यावर येऊन उभी थांबली आणि रिक्षावाला जोरजोरात हॉर्न वाजवू लागला. चेतनाला रिक्षा पाहताच आनंद झाला, पण अशी अचानक ही रिक्षा एवढ्या पावसात? रिक्षात बसू की नको? हा रिक्षावाला चांगला तर असेल ना? हा मला कुठे दुसरीकडे घेऊन गेला तर? हाच विचार करत ती उभी राहिली. क्रमश. नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईबर करा.